नमस्कार मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर व्हिडिओमध्ये स्वागत. पहा, आज आपण जरा गणितचा व्हिडिओ बनवलेला आहे. या ठिकाणी पहा, गणितमध्ये अंक मुलांचे सुंदर येणं फार महत्त्वाचं असते. पहिली दुसरीसाठी मुलं लहान अशी बॉक्स वही वापरतात, चौकोन असलेले. तर त्या ठिकाणी काय होतं, त्यांचे आकार या ठिकाणी पहा, 1 काढताना, 2 काढताना, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 0 हे जे मी अंक दिलेले आहेत यामध्ये बरीचशी मुलं कुठे ना कुठेतरी असतात. याला कारण काय होतं की त्यांचा आकार पूर्ण जाणीव झालेली नसते आणि समजून सांगताना नेमका अंक कसा लिहावा आणि कुठे लिहावा. बरेचदा मुलं एका बाजूला वगैरे लिहितात किंवा वरच्या भागात जातात, खाली चिकटवतात, असे अंक होतात हे आपण बघतो. मग याच्यासाठी त्यांना एक महत्त्वाचा भाग सांगायचा तो म्हणजे अंक या चौकोनाच्या बरोबर मध्यभागी लिहावा. म्हणजेच चांगल्या अंकाचा सराव घेतल्यानंतर तो मध्यभागी अशा पद्धतीने हाताला थोडं वळण हे असं काढल्यानंतर इथे पुढे या पद्धतीनं जाऊ दे. या अंकासाठी 3ला चांगला असा गोल आकार देणे, तो मधोमध बसवणे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर 4चा सराव मात्र चांगला करून घेणं महत्त्वाचं आहे. 5, 6, 7, 8, 9 आणि एक 0 म्हणून व्यवस्थित हे बरोबर मध्ये अंक बसावेत चौकोनाच्या. काही वेळेला ती मुलं अशी वेगवेगळीकडे अंक असे काढतात, हे बघा, तर हे असं वेगळीकडे अंक नकोत आणि थोडा आकार छोटा घ्यायला लावणे तरच ते अंक चांगले येतात. मांडणी करताना पण एक चांगल्या प्रकारे मांडणी करावी. समजा बेरजेचं गणित आहे, समजा 4 अधिक 2, तर एक चांगल्या प्रकारे त्यांना अशी मांडणी द्यावी. 4 आणि 2 6, अधिकचं चिन्ह कुठे द्यावे. बरीचशी मुलं ह्या रेषेत वगैरे देतात, मग ते दिसायला बरोबर दिसत नाही, तर त्या पद्धतीने हे करा. 2 अंकी संख्या असेल तर व्यवस्थित त्याचाही सराव करून घ्या.
काही वेळेला काय होतं की मुलं दोन अंकी संख्याचे हातच्याचे गणित असतात, त्यावेळी मात्र अडचण होते की मुलं अशा पद्धतीने लिहितात. पहा, 7 आणि 2 9, 8 आणि 3 11. परंतु हे चुकीचं आहे. हे गणित अशा पद्धतीने लिहिलं पाहिजे. 7 आणि 2 9, 8 आणि 3 11, 1 एकक 1 दशक. तेव्हा त्यांच्या अंकांची पण माहिती होते आणि मांडणीसुद्धा सुंदर होते. ही मांडणी करत असताना मुलांना एक गणित झाल्यानंतर खाली एक दोन ओळी सोडायला लावा आणि मग पुन्हा दुसरं गणित घ्या, कारण असे जवळजवळ गणित घेतल्यानंतर इथे हातचा येतो आणि मग पुन्हा हे गणित हे गणित उदाहरण हे आपलं मिक्स होऊन जातं. तर त्या थोड्या काळजी घ्या.